एक कप तिळाचे हे लाडू एवढे झालेले आहेत प्लेट भरून. तर हे आहेत आपले पंधरा मिनिटात तयार झालेले तिळाचे लाडू. अजिबात टेन्शन न घेता तुम्ही अशा पद्धतीने लाडू तयार करा.
नमस्कार, आजचा माझा रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, रेसिपीला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला तर मग फटाफट बनवूया आजच्या रेसिपीचा व्हिडिओ.
आपण तिळाचे लाडू झटपट कसे बनवायचे आणि तेही बिना पाकाचे हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी हा एक कप तीळ घेतलेले आहेत, पॉलिशचे तीळ आहेत, ह्या कपाने मोजून घेतलेले आहेत. आणि एक कप तिळासाठी मी पाऊण कप गुळाचा भुगा घेतलेला आहे, म्हणजे बारीक गूळ आहे हा. आणि हे एक बाऊल शेंगदाणे आहेत, या अर्धी वाटी अर्धा बाऊल साजूक तूप आहे, हे आहे जायफळ पूड आहे आणि ही वेलची पूड आहे. तर या साहित्यात आपण झटपट तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे भाजून घेऊयात. मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर एकदम मंद गॅसवर शेंगदाणे भाजायचे आहेत, म्हणजे अगदी क्रिस्पी होतात, रोस्ट करायचे आहेत आपल्याला. आपले हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजलेले आहेत, मी मंद गॅसवर भाजून घेतलेले आहेत. तर आपण आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढूया, थंड होण्यासाठी ठेवूया. आता आपण यामध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत.
तुम्ही या लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स आणि डाळ देखील घालू शकता.
तीळ आपण तडतडेपर्यंत भाजायचे आहेत, जास्त म्हणजे ब्राऊन कलर व्हायचे नाही, करपू द्यायचे नाही आहेत, सतत हलवत राहायचे आहेत. तिळाचे लाडू पाकातले करायचे म्हणजे खूप पाक जमतो की नाही, ते लाडू होतात की नाही व्यवस्थित, हे टेन्शन असतं. तुम्ही जर नवीन असाल, नवीनच पहिल्यांदाच असे करत असाल लाडू, तर अवश्य मी दाखवते तसे करा. आपण तीळ भाजल्यानंतर शेंगदाणे जे भाजून घेतलेले आहेत त्याचे टरफलं काढून घ्यायचे आहे. तर आता चटचट आवाज येतोय, तीळ भाजत आलेत आपले.
आपण पॅन गॅस बंद करूया, कारण गरम पॅनमध्ये ते चांगले अजून रोस्ट होतील. तर आपण आता शेंगदाण्याचे टरफलं काढून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हे तीळ देखील भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचे टरफलं काढलेले आहेत. आता आपण काय करायचे, हे शेंगदाणे मिक्सरमध्ये घालायचे आहेत. हे तीळ देखील मिक्सरमध्येच घालायचे आहेत. सगळं एकत्र करायचं आहे. आणि मी ही पावडर घेतलेली आहे गुळाची, आपण ती गुळाची पावडर देखील यामध्ये घालणार आहोत.
मी सर्व एकत्र घातलेलं आहे, परंतु मिक्सरवरती लोड येणार नाही याची काळजी घ्या. जर जास्त मिश्रण होत असेल तर दोन वेळेला तुम्ही मिक्सर फिरवू शकता आणि यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता.
तर हे शेंगदाणे, तीळ आणि गूळ मी मिक्सरमध्ये घातले होते, तर मिक्सरमध्ये हे बारीक झालेले आहेत पहा. आणि आपण आता यामध्ये ही वेलची पूड घालणार आहोत. हा सॉरी, हे जायफळ आहे, ही वेलची पूड आहे. तुम्ही एकदमच सगळं घातलं तरी चालेल, पण मी बघणार होते की एवढं सगळं मिक्सरमध्ये होईल का. तर गुळाची पावडर होती त्यामुळे झालेली आहे एकत्र. तर आपण आता यामध्येच हे तूप घालणार आहोत. तूप बघत बघत घालायचं. हे चार चमचे तूप आहे, एवढं लागणारच आहे. तरी पण जर लाडू वळत नसतील तर मग आपल्याला थोडंसं अजून तूप घ्यायला लागेल. तर आता मी मिक्सरमधून फिरवणार आहे. तर आपण मिक्सरमधून हे फिरवून घेतलं होतं, तूप तूपसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. तर आपण बघू शकताय माझं झालेलं आहे या मिक्सरमध्ये एवढं सगळं बारीक. आपण एका बाउलमध्ये काढूया. आणि बाउलमध्ये काढल्यानंतर आपण बघायचं आहे, परत हाताने एक वेळ मिक्स करायचं आहे सगळं. आणि जर लागत असेल तर आपण तूप घालायचं आहे यामध्ये. गुळाचं प्रमाण, मी आता गुळाची पावडर घेतली होती आणि जास्त गोड नको होते, तुम्ही गुळाचं प्रमाण मला जसं हवं तसं तुम्ही घालू शकता. एक वेळ पूर्ण हाताने तूप व्यवस्थित मिक्स केलेलं आहे.
आता लाडू वळतात का बघूया. हे पहा, लाडू इझी वळतायत. गुळावर डिपेंड राहील की तुमचा गूळ कसा आहे. जर तूप लागलं तर तुम्ही घाला. हे पहा, लाडू वळतायत आपले. आपण एका डिशमध्ये काढूया. हे पहा, आपले असे लाडू वळतायत. अजिबात काही त्रास न होता, काही टेन्शन न घेता असे लाडू करायचे आपण. हे पहा, सगळं मिक्सरमध्ये भाजून घ्या तुम्ही शेंगदाणे आणि तीळ, आणि सगळं मिक्सरमध्ये द्या टाकून आणि फिरवायचं आणि बारीक करायचं. हे पहा, तूप देखील आपण त्यामध्येच घातलेलं आहे. तर खूप मस्त झालेले आहेत. वेलची आणि जायफळाचा मस्त सुगंध येतो आहे. हे पहा, एका हाताने व्यवस्थित करता येत आहेत लाडू. तर आपण अशा प्रकारे हे सगळे लाडू बांधून घेऊया. खूप टेस्टी झालेले आहेत. मी थोडं गुळाचं प्रमाण बघण्यासाठी चाखून बघितले प्र मिश्रण छान झालेलं आहे. आता आपण असे लाडू वळून घेऊया सगळे. तर हे आहेत आपले पंधरा मिनिटात तयार झालेले तिळाचे लाडू. अजिबात टेन्शन न घेता तुम्ही अशा पद्धतीने लाडू तयार करा. आपले हे तिळाचे लाडू आता तयार आहेत. हे पहा, अगदी टेन्शन न घेता, पाकाचं अजिबात झंझट न ठेवता आपले हे पंधरा मिनिटात आपण तिळाचे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मस्त झालेले आहेत लाडू. आपण फोडून पण बघूया की अजिबात कडक नाही. मी साधा गूळ वापरलेला आहे. हे पहा, एकदम स्मूथ झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाहीत. आणि साधा गूळ वापरायचा यामध्ये मी पुन्हा एकदा सांगते, गूळ कसला होता मी सांगायला विसरले, पण साधा गूळ मी घेतला होता, चिक्कीचा गूळ घेतलेला नव्हता. चला मग, हे आपले आता लाडू खायला तयार आहेत. एक कप तिळाचे हे लाडू एवढे झालेले आहेत प्लेट भरून.